हाय गाईस, जय श्रीराम. तर बघा, आता आपण इथं भरण करतो आहे आपल्या शेतात. तर बघा, तुम्हाला दिसत असेल, तर आपण बाजरी भरतो आहे. तर आता आपली बाजरी भरली गेली आहे अर्धी. तर बघा, आता आपण आता इकडं पाणी लावलेलं आहे या बाऱ्यात. तर आता आपली अर्धी बाजरी बाकी आहे आणि वरची बी बाजरी बाकी आहे आपली भरायची. तर बघा, तिकडं आपलं काम चालू आहे. तर निंदायचं काम चालू आहे आपलं. मागं तुम्हाला दिसत असेल. आणि आपली अजून फरदड बी राहिली आहे कपाशी, ती बी वेचायची आपल्यांना. तर बघा, आपली कपाशी तिकडं राहिलेली वेचायची, तर ती उद्या वेचायची आपल्यांना. तर बघा, आता आपल्यांना पाईप लांबवायचा आहे इकडं. तर आपलं अर्ध भरलं गेलं आहे. तर इकडं आपल्यांना आता पाईप लांबवायचे आहे. तर बघा, आता हा पाईप आपला अर्धा आथरलेला गेला आहे. तर बघा, आता त्याला थोडा थोडा पाईप बाकी आहे. तर बघा, आता आपला भुईमुग निंदायचं काम चालू आहे मागं. आणि पप्पा बी आता पाईपला आणू राहिले, तर तुम्हाला दिसत असेल. तर आता पाईप लांबवला का तिकडं पाणी चालू करायचं आहे आपल्याला. तर बघा, बघू शकता तुम्ही. तर तिकडं तुम्हाला दिसत असेल आपला गहू. तर तुम्हाला तिकडचा बी एक व्हिडिओ पाठवून मी. तर बघा, कसं वाटलं आपलं बाजरी, तर मला कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या शेतात एवढं भारी भारी आहे भावांनो, आणि हे पाणी आम्ही एवढ्या लांबून मागवलेलं आहे. तर कमीत कमीत खूप तिकडं आपलं तिकडं तुम्हाला दिसत असेल, तर एवढ्या लांबून पाणी मागवलं आहे आपण. तर बघा, ते इकडं फवारा मारू राहिले. तर बघा, आता इकडं माझे पप्पा बोलू राहिले मला तिकडं, तर आपण तिकडं जाऊ. तर बघा, आता आपली ही बी बाजरी भरायची आपल्यांना. तर ही बाजरी भरली गेली का आणि मग आपल्यांना इकडं चालू करायचं आहे. तर बघा, आता तिकडं पप्पा बोलू राहिले, तर तिकडं जायचं आहे आपल्याला. तर मला एवढं एवढं खूप मजा येते इथं शेतात काम करायला. तर बघा, तर इकडं बघा, आता आपल्यांना पप्पा काय सांगू राहिले, तिकडं जायचं आहे आता आपल्यांना. तर बघा, इकडं मागं आपलं भुईमुग निंदायचं काम चालू आहे. तर बघा, इकडं भुईमुग निंदायचं काम चालू आहे आणि इकडं आपलं एवढं भरलं गेलं आहे. तर बघा, आता मी आता तिकडं पाणी लांबवू राहिलो. तर इथं पाणी चालू आहे आमचं आलं. तर पप्पांना विचारू आपण, कोणतं औषध मारू राहिले आणि कशाला मारू राहिले. तर कोणतं औषध मारू राहिले पप्पा आपण?
Canon, Canon.
आणि कशासाठी वापरता ते?
भुईमुगच्या मोहासाठी.
अच्छा, तर बघा मित्रांनो, आपण भुईमुगच्या मोहासाठी वापरतो आपण हे औषध. तर युरिया टाकून. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.